छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! हर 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 हर
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज भूपती गणपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधानी जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर नीतिवान कीर्तिवान सामर्थ्यवान यशवंत बळवंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
बलदंडते उदंडते, बलदंडते उदंडते, ह्या जाणून या महती त्रैलोकी वाजे डंका, जगात गाजे ख्याती. सुदृढ बाहू मनगटी शरीरास देणी बळकटी, रुद्र छाती सिंहकटी प्रमाणबद्ध शरीर. सुदृढ बाहू मनगटी शरीरास देई बळकटी, रुद्र छाती सिंहकटी प्रमाणबद्ध शरीर. वरदान ऋषी मुनींचे या महाराष्ट्राला नमस्कार माझा प्राचीन मल्लखांबाला.
माय जिजाऊ पोटी जन्मले क्षत्रिय तेज कुळाचे. रुबाब भारी नजर करारी राजे साऱ्या जनाचे.
माय जिजाऊ पोटी जन्मले क्षत्रिय तेज कुळाचे, रुबाब भारी नजर करारी राजे साऱ्या जनांचे. शत्रूच्या रक्तान माखून तलवार, वीर मराठ्यांनी हा केला ललकार. रयतेचे राखण करते भगवा अंगार, दुश्मनाचा करतन काळ दुबळ्या आधार. ज्यांची ख्याती विश्वात गाजती, राज शिव छत्रपती, राज शिव छत्रपती, हिंदवी स्वराज्याचा राजा शिव छत्रपती, राज शिव छत्रपती, राज शिव छत्रपती, हिंदवी स्वराज्याचा राजा शिव छत्रपती. सर्व धर्म समभाव सान थोरादर, राजाने तत्वानी चालविला दरबार, चालविला दरबार, चालविला दरबार. हो गनिमी काव्याने शत्रू होती बेजार, लढवय्ये साथी सोबती संपत्ती ही थोर, संपत्ती ही थोर, संपत्ती ही थोर. धर्मरक्षणासाठी हयात ही गाजवली, लढण्या संग्रामाला नवी पिढी जागवली. ज्यांच्या कर्तृत्वाचे भावे वारसदार, जनतेचे वाली शिवशंभूचा अवतार. शीश झुकवावे त्यांच्या पुढती, राज शिव छत्रपती, राज शिव छत्रपती, हिंदवी स्वराज्याचा राज शिव छत्रपती, राज शिव छत्रपती, राज शिव छत्रपती, हिंदवी स्वराज्याचा राज शिव छत्रपती, राज शिव छत्रपती, राज शिव छत्रपती, हिंदवी स्वराज्याचा राज शिव छत्रपती, राज शिव छत्रपती, राज शिव छत्रपती, हिंदवी स्वराज्याचा राज शिव छत्रपती.